बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावातून पाणी ओढापात्रात सोडण्यात आले आहे. उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली व उमदी परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्रित होऊन निगडी येथील दोड्डानाला तलावातून पाणी ओढापात्रात सोडलेलं आहे. ऐन पावसाळ्यात देखील उमदी परिसरातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे शेतातील पिके करपू लागली आहेत. त्यामुळे या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली आणि सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येत तलावातून पाणी ओढापात्राद्वारे उमदीपर्यंत सोडलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून म्हैसाळ योजनेतून पाणी निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावात मोठ्या प्रमाणात येत आहे आणि यासाठी युवा नेते संजय अण्णा तेली यांनी प्रयत्न करून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून म्हैसाळ योजनेचे पाणी तलावापर्यंत आणले आहे आणि तलावात पाणी आल्याने तलाव भरलेला आहे. उमदीपर्यंतच्या शेतकऱ्यांची जी पाणी टंचाई आहे ती दूर करण्यासाठी दोड्डानाला तलावातून पाणी ओढा पात्राद्वारे उमदीकडे सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या पाण्यामुळे निश्चितपणानं उमदीपर्यंतच्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.